नमस्कार, All UPDATE मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट आणि मोठी अपडेट आज आपल्याकडे आलेली आहे आणि तीच अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. महत्त्वाचं म्हणजे महिलांना आता दोन हप्ते सणानिमित्त गिफ्ट जे भेटणार होते ते भेटणार नाही आहेत. सर्वात धक्कादायक बातमी असणार आहे. महिला नाखुश झालेल्या आहेत. महिलांना दोन हप्ते भेटणार नाहीत, त्यामुळे महिलांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महिलांना फक्त तेरावा हप्ताच येणार आहे. बारावा हप्ता ज्या महिलांना आला नाही त्यांचं काय होणार आहे? तेरावा हप्ता ज्यांना बारावा आलेला आहे त्यांना तेरावा येणार आहे का? किंवा ज्यांना तेरावा आलाच येणार नाही अशा कोणत्या महिला असणार आहेत? कोणत्या पात्र आणि कोणत्या अपात्र, सर्वात महत्त्वाची अपडेट समोर आपण पुढे जाणून घेणार आहोत. कोणत्या महिलांना पंधराशे रुपये जमा होणार आहेत आणि सणाचा एकच हप्ता कोणत्या महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहे आणि तेरावा हप्ता महिलांच्या अकाउंटला कधी जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ज्या महिलांना बारावा हप्ता आलेला नाही त्यांचं काय होणार आहे? ज्यांना बारावा आलेला आहे त्यांना आता पुढे पात्र असतील की अपात्र होणार आहेत? पडताळणी पुन्हा एकदा चालू करण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता सर्वात महत्त्वाची अपडेट आपण देत आहोत आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्णच ठरणार आहे, कारण अशीच नवनवीन अपडेट आपण देत असतो आणि आजच्या अपडेट सग सर्वात महत्त्वाच्या आहेत तुमच्यासाठी, कारण लाडक्या बहिणींना पात्र आणि अपात्र आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे कोण आहेत पात्र आणि कोण आहेत अपात्र. कारण महिलांना आता सणानिमित्त जे दोन हप्ते घोषित झालेले होते त्याविषयी आता महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि तीच अपडेट आपण महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. महत्त्वाच्या अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला. कमेंटच्या माध्यमातून तुमचे प्रश्न नक्की विचारा, त्याचे कमेंट आपण सॉल्युशन देत जाऊ. तर तेराव्या हप्त्याचं नक्की वाटप कोणत्या महिलांना होणार आहे आणि तेरावा हप्ता म्हणजे आता तेरावा ज्यांना येणार आहे त्यांचं तर खुशखबर त्यांच्यासाठी असणार आहे, परंतु बारावा ज्या महिलांना आलेला नाही त्यांचं काय होणार आहे सर्वात महत्त्वाचं असणार आहे. कारण ज्या महिलांना आतापर्यंत बारावा हप्ता मिळालेला नाही अशा पंचवीस ते तीस टक्के महिला आहेत की त्यांना त्यांच्या कमेंट आपल्याला रोज येत असतात की अकरावा ते बारावा हप्ता आम्हाला आलेला नाही सर, परंतु त्यांना हा बारावा हप्ता येणार आहे का आणि जर येणार असेल तर तो कसा येणार आणि तेरावा हप्ता कोणत्या महिलांना जमा होणार आणि कोणत्या महिलांना जमा होणार नाही आहे, कारण तेरावा हप्तासुद्धा बऱ्याच महिलांना पडणार नाही. कारण कशामुळे तर पडताळणी मोहीम ही चालू केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेतील पडताळणी चालू ठेवा. त्यामुळे आता महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत आणि लाडक्या बहिणींना नक्की तेरावा हप्ता जमा होणार का होणार असेल तर कोणत्या पात्र, कोणत्या अपात्र आणि कोणत्या लाडक्या बहिणींना बारावासुद्धा हप्ता जमा होणार आहे. काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये हे भेटणारच आहेत, कारण बारावा हप्ता काही लाडक्या बहिणींना पडणार आहे आणि तेरावा पण पडणार आहे. चौदाव्या हप्त्याचा विषय क्लोज झालेला आहे, त्यामुळे चौदाव्या हप्त्याची अपडेट जरी कोणी दिली त्यावरती विश्वास ठेवू नका, कारण चौदाव्या हप्त्याची अपडेट आता कॅन्सल झालेली आहे. शासनाकडून ती खात्रीशीर माहिती उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे बारावा आणि तेरावा हप्ता या दोन हप्त्याचा विषय उरलेला आहे. या दोन हप्त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. दोन हप्त्याचा नक्की महिलांना वाटप कधी होणार, कोणत्या महिलांना पैसे पडणार आणि महिलांना हे वाटप किती तारखेला होणार आहे याची तारीख डिटेलमध्ये जाहीर झालेली आहे आणि तेच ता तारीख आणि तीच अपडेट, महत्त्वाची अपडेट महिलांपर्यंत आज आपण पोहोचवणार आहोत. त्यामुळे नक्की महिलांना हे पैसे वाटप कधी होणार आहे आणि महिलांच्या अकाउंटला हे बारावा आणि तेराव्या हप्त्याचं गिफ्ट हे सणानिमित्त पडणार आहे का? दोन हप्ते पडणार, परंतु ते कोणते पडणार आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि जाणून घेणं गरजेचं आहे. महिलांनी आता संभ्रम काढून टाकावा, कारण चौदावा हप्ता हा सोडून द्यायचा आहे. चौदाव्या हप्त्याचा विषय संपलेला आहे. फक्त बारावा हप्ता ज्या महिलांना आलेला आहे किंवा आलेला नाही त्यांनाच आता फक्त महत्त्वाचे दोन हप्ते भेटणार आहेत. महत्त्वाचे दोन हप्ते म्हणजे लाडकी बहीण योजनेत जरी आदितीताई तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केली असली तरीसुद्धा दोन हप्ते भेटणार, परंतु तो तो कोणता हप्ता असणार आहे? बारावा आणि तेरावा हप्ता हे दोन हप्ते असणार आहेत. त्यामुळे महिलांनी हे जाणून घेणं गरजेचं आहे की बारावा आणि तेराव्या हप्त्याचीच अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. चौदाव्या हप्त्याचा विषय संपलेला आहे. महिलांना सणानिमित्त फक्त पंधराशे रुपये कोणाला जमा होणार आहेत आणि तीन हजार रुपयांचं वाटप कोणाला होणार आहे? तीन हजार रुपये अजूनही सांगतो, बारावा प्लस तेरावा आहे. चौदाव्याचा विषय संपलेला आहे, चौदावा हप्ता येणार नाही. तेरावा आणि चौदावा ज्या महिलांना येणार होता त्यांना आता फक्त तेरावा येणार आहे आणि ज्या महिलांना बारावा आलेला नव्हता त्यांना तेरावा आणि बारावा दोन्ही हप्ते जमा होणार आहेत. परंतु ते कोणत्या महिलांना होणार आहेत, बारावा हप्ता नक्की कोणत्या महिलांना जमा होणार आणि कोणत्या महिला यातून अपात्र असणार आहेत हे सुद्धा अपडेट आपण पुढे जाणून घेत आहोत. महत्त्वाची अपडेट आहे, सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची अपडेटसुद्धा म्हणता येईल, कारण बारावा हप्ता ज्या महिलांना आलेला नव्हता त्यांना आता बाराव्या हप्त्याचं वाटपसुद्धा होत आहे. त्यामुळे बाराव्या हप्त्याची महत्त्वाची अपडेट फक्त आपण देत आहोत आणि आनंदाची अपडेट आहे, कारण बै महिलांना ज्या महिलांना बारावा हप्ता आलेला नव्हता त्या महिलांना आता बारावा प्लस तेरावा हप्ता दोन्ही हप्ते जमा होणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे, त्यांना तीन हजार रुपयांचं वाटप होणार आहे, परंतु ते कोणत्या अटीवर होणार आहे, त्या पात्र असतील तर होणार आहे आणि अपात्र असतील तर ते कशामुळे अपात्र झालेले आहेत आणि महिला आता नाखुश झालेल्या आहेत, कारण महिलांना तेरावा प्लस चौदावा हप्त्याची ओढ लागलेली होती. दोन हप्ते हे महत्त्वाचे ठरणार होते. सणानिमित्त मोठं डबल गिफ्ट भेटण्याची शक्यता होती, परंतु ते आता नाकारल्यामुळे शासनानं याच्यावरती मोठी प्रतिक्रिया आदितीताई तटकरे मॅडम यांनी पोस्ट करून माहिती दिलेली आहे. त्यामुळे आदितीताईंनी माहिती दिल्याप्रमाणे आता फक्त एकच हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार अशी अपडेट दिलेली आहे. परंतु एक हप्ता कोणाला जमा होणार, तर ज्यांना बारावा आलेला आहे त्यांना फक्त एकच हप्ता जमा होणार आहे आणि ज्यांना बारावा आलेला नाही त्यांना मात्र तीन हजार रुपये दोन हप्ते जमा होणार आहेत. परंतु त्यांना काय करणं गरजेचं आहे, त्यानंतर बारावा प्लस तेरावा हप्ता येणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट ठरणार आहे, कारण बारावा हप्ता नक्की महिलांना कसा भेटणार, काय केल्यानंतर बारावा हप्ता तुम्हाला पडू शकतो आणि जर तुम्ही हे डॉक्युमेंट अपलोड केले नाहीत, ते के मी सांगणार आहे त्या अटी पूर्ण केल्या नाहीत तर मात्र तुम्हाला बाराव्या हप्त्यापासून पुढे एकही हप्ता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा येणार नाही. त्यामुळे महत्त्वाचे ठरणार आहे. संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि इथून पुढे लाडक्या बहिणींना काय करावं लागणार आहे, अर्जंट एक न्यूज आलेली आहे. अर्जंट न्यूज काय आलेली आहे ती सुद्धा अपडेट आपण जाणून घेत आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार. ते कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे, अजूनही काही महिलांना पंधराशे नाही तर तीन हजार रुपयेसुद्धा भेटणार आहेत. परंतु ते कोणत्या महिला असणार आहेत आणि काय केल्यानंतर महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये आणि काही महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये पडणार आहेत. परंतु हे पंधराशे रुपयेसुद्धा तुम्हाला जर पाहिजे असतील तर एक नवीन अपडेट आणि नवीन बातमी आलेली आहे. नवीन एक तुम्हाला अट आलेली आहे, ती पूर्ण केली तरच तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते सुरळीत येत राहतील, अन्यथा एकही हप्ता लाडकी बहीण योजनेचा येणार नाही. त्यामुळे तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट देत आहोत. आणि रक्षाबंधनच्या अगोदर महिलांना पंधराशे रुपयांचं वाटप केलं जाणार. आदितीताईंनी मोठी प्रतिक्रिया दिलेली आहे, परंतु ती फक्त पंधराशे रुपयांचं वाटप केलं जाणार, त्यामुळे एकच हप्त्याची घोषणा झालेली आहे. आणि इथून पुढे सुद्धा अजूनही शासनाच्या मनात आहे का दोन हप्ते देण्याचं, परंतु आदितीताईंनी कशामुळे सांगितलं की फक्त एकच हप्ता पंधराशे रुपयांचा क्रेडिट केला जाणार आहे, दुसरा हप्ता कधी पडणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. कारण महिलांना आता एकच हप्ता पडणार आहे आणि आदितीताईंनी पोस्ट करून ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे याच्यावरचा संभ्रम आता उठलेला आहे आणि महिलांना आता फक्त सणानिमित्त एकच हप्ता येणार आहे. सणानिमित्त महिलांना पैसे पडणार आहेत, परंतु ते किती तारखेपर्यंत येऊ शकतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आदितीताईंनी तारीख दिलेली नाही, त्यामुळे कोणत्या तारखेला हे नक्की पैसे पडणार आहेत. आदितीताईंनी काय म्हटलेलं आहे, फक्त रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला हे पैसे टाकणार आहोत, एवढीच माहिती त्या त्यांनी दिलेली आहे.
त्यामुळे महिलांची पडताळणी पुन्हा सुरू झालेली आहे, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी याची मोठी घोषणा आणि मोठी अपडेट दिलेली होती. महिलांची लाडकी बहीण योजनेची पडताळणी चालू ठेवा अशी निर्देश महिला व बालकल्याण विभागाला मुख्यमंत्र्यांनी दिलेले होते. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता लाडकी बहीण योजनेत महत्त्वाची अपडेट, कारण लाडक्या बहिणींना आता मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलेलं होतं पडताळणी चालू ठेवण्याचं, त्यामुळे कोणत्या पात्र आणि कोणत्या अपात्र लाडक्या बहिणी होणार आहेत. लाडकी बहीण योजनेत आता बऱ्याच महिला अपात्र केल्या जाणार आहेत आणि सणाचं गिफ्ट मिळाल्यानंतर तुम्हाला जवळजवळ चाळीस टक्के महिला बाद केलेल्या दिसतील. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेत आता बऱ्याच महिलांना हप्ता बंद होणार आहे. त्या कोणत्या महिला असणार आहेत, कशामुळे त्यांचा हप्ता आता इथून पुढे बंद होणार आहे, ही अपडेट सर्वात महत्त्वाची आहे, कारण असा व्हिडिओ तुम्हाला आतापर्यंत पाहायला भेटलेला नसेल आणि या अपडेट कोणीही कव्हर केलेल्या नाहीत, त्या अपडेट आपण आज कव्हर करत आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कंटिन्यू पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपण कव्हर करतच असतो आणि कव्हर करत राहणार आहोत. लाडकी बहीण योजनेत एक ना एक अट आणि एक ना एक अडथळा तुमचा दूर केल्याशिवाय आपण राहणार नाहीत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला जर काही अडचणी असतील तर शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचवा. आपलं चॅनल मुख्यमंत्र्यांच्या ऑफिशियल चॅनलपर्यंत पोहोचलेलं आहे, त्यामुळे आपलं खात्रीशीर माहिती जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या चॅनलपर्यंत पोहोचल्यामुळे ऑफिशियल चॅनल ते आपलं चेक करत असतं. त्यामुळे तुम्हाला ही अपडेट तुमच्या कमेंट तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण मदत करत आहोत. चला तर जाणून घेणार आहोत कोणत्या बहिणी पात्र आणि कोणत्या अपात्र होणार आहेत. परंतु आता रक्षाबंधनच्या अगोदर सर्व महिलांना पैसे वाटप होणार आहे. यावरती शिक्कामोर्तब जरी झालं असलं, आदितीताईंनी जरी माहिती दिली असली तरी मात्र ते किती तारखेला महिलांना पैसे पडणार आहेत, सणाच्या निमित्ताने शंभर टक्के पैसे पडणार, परंतु एकच हप्ता पडण्याचं जे आहे ते निश्चित झालेलं आहे आणि बारावा प्लस तेरावा हप्ता काही महिलांना पडणार आहे, दोन हप्तेसुद्धा पडणार आहेत, परंतु ते तीन हजार रुपये काही निवडक महिलांनाच पडणार आहे. ज्या महिलांना बारावा हप्ता आलेला नव्हता आणि ज्यांचं सर्व काही क्लिअर आहे त्यांनाच फक्त तीन हजार रुपयांचं वाटप केलं जाईल, अन्यथा तुम्हाला फक्त पंधराशे रुपयांचा लाभ हा दिला जाणार आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही आधार सीडिंग चेक करून घ्या. जर डी बी टी ऑन असेल, तुमच्या अकाउंटला आधार सीडिंगचा प्रॉब्लेम नसेल तर मात्र काळजी करू नका. परंतु जर ई के वाय सी केली नसेल तर आता प्रत्येक लाडक्या बहिणीला ई के वाय सी करणं जरुरी आहे. त्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीने आता ई के वाय सी शंभर टक्के करून घ्यायची आहे. के वाय सी केली तरच तुम्हाला प्रत्येक हप्ता येणार आहे. तेरावा हप्तासुद्धा के वाय सी केल्याशिवाय येणार नाही. सणाचं गिफ्टसुद्धा के वाय सी केल्याशिवाय येणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला हे गिफ्ट मिळवायचं असेल तर लाडकी बहीण योजनेत आता के वाय सी बंधनकारक झालेली आहे. त्यामुळे के वाय सी आणि आधार सीडिंग चेक करून घ्या, तरच तुम्हाला बारावा प्लस तेरावा हप्ता जमा होईल, अन्यथा तुम्हाला तेरावासुद्धा हप्ता येणार नाही. त्यामुळे या दोन गोष्टी करून घेणं गरजेचं आहे. आणि आज कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचे जिल्हे आपण समोर पुढे जाणून घेणार आहोत. परंतु कोणत्या अटीवरती आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी चालू आहे आणि त्या बहिणींना आता अपात्र करण्याची मोहीम पुन्हा एकदा शासनानं हाती घेतलेली आहे. त्यामुळे महिलांना आता अपात्रता जी आहे ती यादी पुन्हा एकदा प्रसिद्ध होणार आहे आणि अपात्र लाडक्या बहिणींची यादी आल्यानंतर ती आपण अपडेट देणार आहोत. इतर योजनेचा ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे त्यांचा डाटा गोळा केला जात आहे. चार चाकी गाडीचा डाटा गोळा केलेला आहे आणि इन्कम टॅक्स ज्या महिलांच्या कुटुंबातील कोणी भरत असेल त्याचासुद्धा डाटा अवेलेबल केला जात आहे. आणि अडीच लाखाचं जे उत्पन्न आहे, अडीच लाखाच्या उत्पन्नामुळे जर तुम्ही सुद्धा अडीच लाखाचं उत्पन्न तुमच्या घरातील असेल तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेत तुम्हाला अपात्र करण्यात येणार आहे. या चार अटींच्या माध्यमातून महिलांना आता अपात्रता मोहिमेला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेत आता या चार अटीत जर तुम्ही पात्र असाल तरच तुम्हाला इथून पुढे सुरळीत हप्ता येणार आहे, अन्यथा तुम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहात. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता सणाचा हप्ता शंभर टक्के या सर्व अटी जरी तुम्ही उल्लंघन केलं असेल तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेत आता सणाचा हप्ता येणार आहे. परंतु तो पंधराशे रुपयांचा फक्त तेराव्याच हप्त्याचं वाटप असणार आहे. चौदाव्या हप्त्यात जवळजवळ चाळीस ते साठ टक्के महिला अपात्र झालेल्या असतील. त्यामुळे आनंदाची आणि दुःख दोन्ही तुमच्यासाठी नाराजीची सुद्धा लाट येणार आहे. आणि त्यामुळे या जिल्ह्यात आज वाटप होणार आहे. कोणते जिल्हे असणार आहेत त्या जिल्ह्यात आजपासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. कारण महत्त्वाचं म्हणजे हे जे मी सांगणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये आता पहिल्या यादीमध्ये पैसे पडणार आहेत. पहिली यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि या जिल्ह्यांमध्ये आता पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता मुंबई, नागपूर, ठाणे, पालघर, संभाजीनगर, पुणे, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, धुळे, कोल्हापूर, सांगली, सातारा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांची पहिली यादी जाहीर झालेली आहे. त्या जिल्ह्यात महिलांना आता पंधराशे रुपये वाटप केले जाणार आहे. त्या जिल्ह्यात आता तेराव्या हप्त्याची वाट मोकळी झालेली आहे. त्यामुळे महिलांना आता तेरावा हप्ता येण्यापासून कोणीही रोखणार नाही आहे. परंतु तेरावा हप्ता फक्त याच जिल्ह्यात पडणार आहे आणि पहिल्या यादीत हेच जिल्हे आहेत. इथून पुढे चौदाव्या हप्त्यासाठी तुम्हाला लाडकी बहीण योजनेत ई के वाय सीला एक तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे आणि ज्या चार अटी आहेत त्या चार अटींनासुद्धा तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत आता पन्नास ते साठ टक्के महिला अपात्रसुद्धा होणार आहेत. फक्त या लाडकी बहीण योजनेत आता फक्त गरजू व गरीब महिलांना लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे अडीच लाखाच्या आतील उत्पन्न ज्यांच्या ज्या महिलांचं असेल कुटुंबाचं त्याच महिलांना आता या योजनेत लाभ भेटणार आहे. त्यामुळे गरजू आणि गरीब महिलांची यादी बनवा असं मुख्यमंत्र्यांनी महिला व बालकल्याण विभागाला माग डाटा गोळा करण्यासाठी मागितलेलं होतं, त्याचे निर्देश दिलेले होते.
आणि त्यामुळे आता याची लिस्ट तयार करणं चालू आहे. गरजू आणि गरीब महिलांची ज्या चार अटीच्या माध्यमातून महिला निवडल्या जात आहेत त्या अंतिम यादीमध्ये तुम्ही येणार का? आणि जर येणार असतील तर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये पाहिजे, तरच तुम्ही या अंतिम यादीत असू शकता. महिला व बालकल्याण विभागाला जे आदेश दिलेले आहेत, अंतिम यादी तयार करायला सांगितलेलं आहे, त्याची पडताळणी आता महिला व बालकल्याण विभागाने चालू केलेली असल्यामुळे महिलांना आता अंतिम यादी आता जाहीर होणार आहे आणि ती लवकरच येणार आहे. ती चौदाव्या हप्त्याच्या अगोदर याची लिस्ट प्रसिद्ध होणार आहे. लाडकी बहीण योजनेत फक्त गरजू आणि गरीब महिलांनाच लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे आता महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेत आहोत. परंतु अन्नपूर्णा योजनेचे चोवीसशे नव्वद रुपये हे टू पॉईंट झिरो जो हप्ता आहे तो आता तुमच्या अकाउंटला क्रेडिट होत आहे, कारण तो बरेच दिवस अन्नपूर्णा योजनेचे पैसे रखडलेले होते आणि तेच पैसे आता तुमच्या अकाउंटला जमा होत आहेत. महत्त्वाच्या अपडेट आपण आज कव्हर केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेत मोठा बदलसुद्धा घडलेला आहे, तो बदलसुद्धा आपण जाणून घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपण आज जाणून घेतल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारावा प्लस तेरावा हप्ताच येणार आहे. तेरावा प्लस चौदावा हप्ता महिलांना जमा होणार नाही. त्यामुळे महत्त्वाच्या अपडेट आज आपण तीन ऑगस्ट निमित्त तुम्हाला सर्व दिलेले आहेत. पंधराशे रुपये खात्यात शंभर टक्के जमा होणार आहेत. सणासुदीच्या मुहूर्तावरती ते तुम्हाला पैसे पडणार. त्यामुळे महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेतले आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे बेल आयकॉन दाबा, कारण सबस्क्राईबच्या पुढे घंटी असते, त्याचं बेल आयकॉन ऑल सिलेक्ट करा, तरच तुम्हाला सर्व अपडेट अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या अपडेट तुमच्या अकाउंटला तुम्हाला सर्वात अगोदर नोटिफिकेशन पडेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सर्व लाडक्या बहिणींपर्यंत अशा माहिती, खात्रीशीर माहिती, गॅरंटेड माहिती पोहोचलीच पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करा. चला तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.